लक्ष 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 लक्ष.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सितारे जमीन पर चित्रपटाचे विशेष आयोजन. नाशिक महानगरपालिका समावेशित शिक्षण विभाग व गिव्ह वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमिर खान यांच्या मुख्य भूमिकेतील सितारे जमीन पर या प्रेरणादायी चित्रपटाचे विशेष प्रदर्शन नाशिक शहरातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आले. या उपक्रमामध्ये नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील एकूण एकशे तीस दिव्यांग विद्यार्थी, महानगरपालिका निवासी वसतिगृहातील चाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. विशेष गरज असलेल्या मुलांच्या मनोबलात वाढ, प्रेरणा आणि त्यांच्या कलागुणांना दिशा देणारा हा चित्रपट विद्यार्थ्यांसाठी एक संस्मरणीय अनुभव ठरला. कार्यक्रमाच्या प्रसंगी शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधला व अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात वाढ होते असं सांगितलं. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी समावेशित शिक्षण विभागातील शिक्षक, कर्मचारी तसेच गिव्ह वेलफेअर फाउंडेशनचे स्वयंसेवक यांनी विशेष परिश्रम घेतले. चित्रपट दरम्यान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद आणि उत्साह हा कार्यक्रमाच्या यशाचं प्रतीक ठरला. Nashik Laksh News bureau report, Nashik.